नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. बाह्यांगी हिमाचं आच्छादन आहे, पण भित्तिका मात्र आतून उबदार आहेत. अशा एका गुहेत व्यास तपश्चर्येसाठी गेले होते. त्याला देखील आता बरेच दिवस होऊन गेले होते. तसंही त्यांनी आणि त्यांच्या शिष्यांनी षण्मास गुहेच्या बाहेर पडायचं नाही असा निर्णय तपाच्या बसण्यापूर्वीच घेतलं होतं. गुहेत शांत स्थिर एखाद्या मूर्तीसारखी दिसणारी प्रतिमा तपोबलानं उजळून निघाली होती. मी या गुहेत आत्ता का आले हे मला कळत नव्हतं. व्यासांची तपस्या समाप्त व्हायला अजून अवकाश आहे. मी वेळेपूर्वी पोहोचले, त्याचं निश्चित काही ना काहीतरी कारण असलंच पाहिजे. आजकाल मी एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी केव्हाही कशी पोचते ह्याचं मला आश्चर्य वाटत नाही, कारण मला माहिती आहे मी काळाबरोबर असते. प्रत्येक वेळी काळ व्यक्त होतो किंवा माझ्याशी बोलतो असं नाही, पण मला घेऊन येतो योग्य वेळी योग्य स्थानी, हे मात्र त्रिवार सत्य आहे. अचानक गुहेत गारवा जाणवू लागला. एकदम शिरशिरी आली. गुहेतला उबदारपणा ढवळून निघाला. कुठून आला हा गारठा? बाहेरून शीतलहर येण्याची शक्यताच नव्हती, कारण गुहेच्या खूप आत होते मी. वायूचा स्पर्शही जाणवला नव्हता माझ्या शरीराला. जरी माझं गुहेतलं अस्तित्व शरीर नसलं तरी मला ही सगळी भौतिक परिवर्तनं जाणवत होती. काही वेळ मी गारठ्यानं कुडकुडत होते. अचानक तो गारठा कमी होऊ लागला. काही क्षणातच संपूर्ण नाहीसा झाला. वातावरण पुनश्च उबदार झालं. हळूहळू त्या अंधुक प्रकाशात परिवर्तन होऊ लागलं. प्रथम थोडं धूसर दिसायला लागलं, मग अल्पसा प्रकाश जाणवला. हळूहळू संधी प्रकाश पसरला आणि ती गुहा सुंदरशा आल्हाददायी प्रकाशानं उजळून निघाली. चकित होऊन चौफेर बघत राहिले. अगदी आत जाऊन इतक्या जवळून हिमालयातली गुहा प्रथमच पाहत होते. दगडी वास्तू निर्माण करावी इतकी सुबकता होती तिच्यात. अनेक तैलप्रदीप प्रकाशित व्हावे असा प्रकाश पसरला होता. त्या प्रकाशात दिसत होती ध्यानस्थ बसलेली व्यासांची ऊर्जस्वित मूर्ती. अचानक भूकंपन व्हावं तसं झालं. अगदी निमिषभर होतं. मी धडपडले, सावरले. पाहतो तर काय, व्यास त्यांच्या स्थानावरून उठत होते. त्यांच्या तपस्येचा भंग झाल्याचा कंप होता तो. त्यांनी चहूबाजू न्याहाळल्या. मी तिथे कुठे उभी होते हे मलाच ठाऊक नव्हतं. त्यांना माझं असणं दिसलं असणारच. मी जशी त्यांना मनोमन पाहत होते तेही बघणारच. तसंच झालं. त्यांची चौकस दृष्टी माझ्यावर स्थिर झाली. प्रणाम महर्षी, मी आदरानं म्हटलं. त्यांनी स्मित केलं. मला हायसं वाटलं. कोणत्या तरी कारणानं त्यांची तपस्या भंगली होती. पण महर्षी क्रोधित झालेले भासले नाहीत. आपल्याला सत्वर निघायला हवं, त्वरित पोहोचायला हवं. माझ्या मनाच्या गर्भगृहात ध्वनी घुमला. कुठे असा प्रश्न नुसता मनात येतच होता की त्यांना कळला. शृणु, ते म्हणाले. त्यांचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. मृगाजीन कमंडलू वगैरे उचलता उचलता ते बोलत होते. पांडुपुत्रांवर पुनश्च काहीतरी महान आपदा येऊ बघतीये, कदाचित आलीही आहे. मला याची अत्यंत तीव्रतेने जाणीव झाली. त्वरा करणं आवश्यक आहे. महर्षी माझ्या निकट येऊ लागले. माझं हृदय धडधडू लागलं. त्यांचं तेज मला सहन होईना. त्यांच्या येण्यानं शीतल चंदनगंध माझ्या श्वासात भिनला. जसजशी त्यांची आकृती जवळ येऊ लागली, त्यांचं दृष्टीचं तेज असह्य होऊन माझे डोळे दिपले, आपोआप मिटले गेले आणि माझं भान हरपलं. इंद्राच्या निवासस्थानासारखा दिसणारा भव्य समृद्ध ऐश्वर्याचं ठाई ठाई प्रदर्शन करणाऱ्या त्या नेत्र दिपवणाऱ्या प्रासादातल्या एका दालनात चौघं पुरुष चिंताग्रस्त होऊन बसले होते. कोणीतरी प्रथम आपला विचार मांडेल अशी प्रत्येकजण वाट पाहत होता. बोलायचा प्रयत्न करायचा आणि पुन्हा शब्द मागे घ्यायचे, असं काहीसं होत होतं त्यांचं. सगळे आपापले मौल्यवान आसनांवर बसले होते खरे, पण जणू ते आसन त्यांना खुपत असावं असे अस्वस्थ होते. त्यांच्या बोटांची अस्वस्थ हालचाल, पायांनी मध्येच भूमीवर ताल धरणं, पायाची अढी घालणं, पुन्हा सोडणं, एकमेकांवर ठेवणं, पुन्हा अस्वस्थपणे काढून टाकणं, हाताची घडी घालणं, सोडणं, असं काहीसं चाललं होतं. अखेरीस त्यांच्यापैकी ज्येष्ठ दिसणाऱ्यानं ही कोंडी फोडली. दुर्योधना, असा किती वेळ मौन राहणार आहेस? काय घडलंय? का तू एवढा अस्वस्थ आहे? होय, तो इंद्राच्या वैभवाला लाजवणारा प्रासाद दुर्योधनाचा होता आणि प्रासादाच्या अत्यंत वैभवशाली दालनात नित्याप्रमाणे दुर्योधन, दुःशासन, कर्ण आणि शकुनी कितीतरी वेळ अस्वस्थपणे विचार करीत होते. ती जीवघेणी शांतता असह्य होऊन शकुनीनं दुर्योधनाला विचारलं, मला जे सत्य समजलंय ते तुमच्यापर्यंत आलंय की तुम्ही असेच अस्वस्थ व्हाल? दुर्योधन म्हणाला, माझ्या पित्याला आपल्या कृत्याचा पश्चात्ताप झालाय. त्यांनी संजयाला पांडवांच्या मागे वनात जाऊन विदुरांना म्हणजे राज्याच्या महामंत्र्यांना परत बोलावून आणण्याचा आदेश दिलाय. त्यानं काय फरक पडणार आहे? कर्णानं विचारलं. महामंत्री राज्यात असायलाच हवेत. राज्यकारभार कसा चालेल? ते केवळ राज्यकारभार करत नाहीत, दुर्योधन कडवटपणे म्हणाला. राजाला नको ते परामर्श देत असतात. उद्या त्यांनी तातांच्या मनात पांडवांबद्दल भ्रात्याचे पुत्र म्हणून प्रेम उत्पन्न केलं आणि तातांनी त्यांना परत बोलावून राज्य देऊन टाकलं तर? मला नाही वाटत तसं होईल, दुःशासन म्हणाला. एकतर भ्राता युधिष्ठिर वचनाचा भंग करणार नाही. त्यांनी मान्य केलेली वनवासाची 12 आणि अज्ञातवासाचं 1 असं 13 संवत्सर समाप्त होईपर्यंत ते येणार नाहीत. आणि ते आलेच तर त्यांना आपण द्यूतात पुन्हा जिंकू, पुन्हा वनवासाला पाठवू. आहे काय त्यात? शकुनीनं पुष्टी जोडली.
वाटतं तितकं सुलभ राहिलं नाही ते आता, दुर्योधनाने निश्वास टाकत म्हणाला. एक तर तात आता द्यूताला अनुमती देणार नाहीत. पितामह विदुरता विरोधाभास आहे आणि आता माता गांधारी देखील असं करू नये यासाठी प्रयास करतील. मातेचा आदेश मी टाळू शकणार नाही. तुमच्या या उपायांनी माझं समाधान होत नाही. मी एक मार्ग सुचवू? कर्णानं विचारलं. अवश्य, त्यासाठी अनुमती कशाला? आपण आत्ताच शीघ्रातिशीघ्र शस्त्रसज्ज होऊ, वनात जाऊ. तिथे एकाकी असलेल्या पांडवांचा वध करू. तिथे ते एकटेच आहेत. नुकतेच पराजित असल्यामुळे शोकमग्न असतील. त्यांच्या सहाय्यार्थ कोणाचीही येण्याची शक्यता नाही. ते शस्त्रसिद्ध असू शकत नाहीत. शुभस्य शीघ्रम. कर्णाच्या या योजनेमुळे सर्वांच्या मनात उत्साह संचारला. हा अत्यंत अचूक उपाय होता. 13 संवत्सर पांडवांच्या भयानं ग्रस्त राहून पुढे काय घडेल याची प्रतीक्षा कशाला करायची? अतीव उत्तम कर्णा, अत्यंत उत्तम योजना. आपण तात्काळ ती कार्यान्वित करू. दुर्योधन, शकुनी, दुःशासन कर्णाची योजना मान्य केली आणि सगळे पांडवांचा वध करण्याचा निश्चय करून एकत्रितपणे कर्णाच्या रथातून बाहेर पडले. रथ जेमतेम हस्तिनापूरच्या बाहेर आला असेल नसेल तेवढ्यात महर्षी व्यास तिथे पोचले. त्यांना पाहताच कर्णानं रथ थांबवला. रथातून उतरून सर्वांनी व्यासांना अभिवादन केलं. हात जोडून विनम्रपणे त्यांच्यासमोर उभे राहिले. त्यांच्या चर्येवरून, हावभावावरून त्यांच्या मनात काय चाललंय हे व्यासांनी ताडलं. तुम्ही मृगयेला अथवा वनविहाराला निघाला आहात असं भासत नाही. कोणता हेतू मनात धरून तुम्ही हस्तिनापूरच्या बाहेर पडता आहात, मला अवगत कराल का? व्यासांनी स्पष्ट शब्दात विचारलं. पितामह, आम्ही म्हणजे ते म्हणजे दुर्योधनानं बोलण्याचा प्रयास केला, पण शब्द अडखळू लागले. काय बोलावं सुचेना. असा काही प्रसंग आपल्यापुढे येईल अशी कल्पनाच केली नव्हती त्यांनी. बाकीच्यांच्या चर्येवर देखील अपराधीपणाचा भाव स्पष्ट दृग्गोचर होत होता. तुमचं कार्य तातडीचं नसेल तर नगरात चला, तुमच्या समक्ष धृतराष्ट्राची गाठ घ्यायची आहे. व्यासांच्या आज्ञेचा अवमान करण्याची कोणाचीही प्राज्ञा नव्हती आणि त्यांचं कार्य त्यांच्या दृष्टीनं किती आवश्यक आणि तातडीचं असेल तर ते व्यक्तही करू शकत नव्हते. निमूटपणे माघारी फिरले. पायी चालत व्यासांच्या समवेत धृतराष्ट्राच्या प्रासादी त्या दालनात गेले. धृतराष्ट्राच्या दालनात व्यासांचं स्वागत, पूजनादी नित्योपचार झाले. त्या कशातही त्यांचं मन नव्हतं. औपचारिकपणे त्यांचा उपचार स्वीकारला. आसनस्थ होताच कसलीही प्रस्तावना न करता ते म्हणाले, राजा धृतराष्ट्रा, मी माझ्या अत्यंत महत्त्वाच्या तपस्येच्या दरम्यान आश्चर्यकारक रीतीनं अंतर्ज्ञानानं इथली परिस्थिती जाणली.
धरणीकंप व्हावा अशी माझी वृत्ती हादरली. ऐन मध्यात असलेली तपस्या सोडून मी इथे त्वरेनं आलोय. पांडवांचं वनात जाणं मला यत्किंचितही मान्य नाही. तुझ्या पुत्रांनी कपटानं त्यांना द्यूतात पराजित केलंय. एवढंच करून नव्हे तर अति आकांक्षी पुत्र थांबला नाही, तर तो आज ह्या आपल्या स्नेह्यांसह पांडवांचा वध करण्याच्या दृष्टीने दुष्टबुद्धीने काम्यक वनात निघाला होता. वनात असलेल्या पांडवांच्या वधाची कामना करणारा हा स्वतःच नष्ट होईल. व्यासांनी आपली कामना जाणली हे जाणवून दुर्योधन लज्जित झाला. त्याची मान खाली गेली. धृतराष्ट्र काहीच बोलला नाही. व्यास पुढे म्हणाले, महाज्ञानी विदुर, भीष्म, द्रोणाचार्य, मी आणि तू सुद्धा सज्जन आहेस. स्वजनांशी कलह करणं अत्यंत निंद्य आहे, अधर्मकारक, अपकीर्तिकारक आहे. तो होऊ देऊ नकोस. दुर्योधनाला त्याच्या दयाभागाचं राज्य आणि हस्तिनापूरचं सिंहासन तुम्ही दिलेलंच आहे, पण पुन्हा पांडवांचं राज्य द्यूतात का जिंकलत? तू अनुज्ञा का दिलीस तुझ्या पुत्राला? भगवन, मला द्यूत प्रिय नाही. भीष्म, द्रोण, विदुरालाही ते मान्य नव्हतं. गांधारीची इच्छा नव्हती, युधिष्ठिराची इच्छा नव्हती, तरी पण मोहात पडून मी त्याला द्यूत खेळायला भाग पाडलं. नियतीनं मला विपरीत बुद्धीची प्रेरणा दिली असावी. दुर्योधन अविचारी आहे हे जाणून पुत्रस्नेहामुळे मी त्याला विरोध वा त्याच्या द्यूतकल्पनेचा त्याग करू शकलो नाही. धृतराष्ट्रानं प्रांजलपणे मान्य केलं. धृतराष्ट्रा, तू जसा माझा पुत्र आहेस तसाच पांडू आणि विदुरही. तुमच्यावरच्या स्नेहामुळे मी हे कथन करतोय. तुला शतपुत्र आहेत, पांडूचे 5च आहेत. तुझ्या पुत्राप्रमाणे ते कपटी नाहीत, तरी आज ते दुःखी आहेत. ते कसे राहतील, कसे जगतील या विचारानं मला क्लेश होत आहेत. त्यांचा पिता आज जीवित असता तर मी तुमच्यात आलो नसतो. त्यांच्या पुत्रांसाठी मला मनोमन दुःख होत आहे. हे राजा, तुझे पुत्र जिवंत राहावेत अशी जर तुझी इच्छा असेल तर तुझ्या पुत्रानं त्यांच्याशी सख्य करून शांततेनं राहायलाच हवं. व्यासांनी कळकळीनं म्हटलं. तात, आपण जे कथन करता आहात ते मी मान्य करतो. हेही मान्य करतो की हेच मला वारंवार भीष्म, द्रोण, विदुरही सांगत होते. आपण कुरुकुलाच्या अभ्युदयाचं जे आहे तेच सांगता आहात. माझ्यावर कृपा करा, माझ्या पुत्राला दुर्योधनाला शासन करा. काही वेळातच महामुनी मैत्रेय इथे येणार आहेत. ते काम्यकवनात पांडवांची गाठ घ्यायला गेले आहेत. तेच करतील दुर्योधनाला शासन. आता मला इथे थांबण्यात किंचितही स्वारस्य नाही. मी विदुराकडे जातो. मैत्रेय आले की त्यांनाही तुमचं बोलणं झाल्यावर तिथं पाठवण्याची व्यवस्था कर. आम्ही तिथेच भोजन घेऊ. व्यास म्हणाले आणि त्वरित दालनाच्या बाहेर पडले. महामंत्री विदुरांचा प्रासाद त्यांच्या वैभवाला आणि सरलतेला साजेसा होता. पांडववनात गेल्यापासून तपस्विनी कुंती देखील त्याच महालात निवासाला होती. विदुरांच्या पत्नीनं व्यासांचं यथोचित स्वागत, पूजन, सत्कार केला, आसन दिलं, प्रणाम करून आज्ञेची प्रतीक्षा करू लागली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.